ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात फोर के डिजिटल चॅनल. लोक हितकारणी सभा आयोजित भीमजयंती पूर्णसंध्या महोत्सव. कामोठे येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळेस प्रमुख आकर्षण म्हणून भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. तसेच प्रसिद्ध संगीतकार पावा यांचा म्युझिक लाईव्ह ऑर्केस्ट्राचा संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, नितीन पगारे, अक्षय गवळी, विकास शिंदे, हेमंत शिंदे, सुनील कदम, शिरीष कांबळे, सुधाकर कांबळे यांनी केले. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्या जन्मदिनानिमित्त आज पूर्वसंध्येला कामोठे येथे लोकहितकारिणी सभेतर्फे इथे बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे साहेब यांनी या कार्यक्रम आणि त्यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. अं, साहेब, काय बोलणार आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचा जो पूर्वसंध्या महोत्सव आम्ही साजरा केला होता तो एक संकल्पनेतून साजरा केला होता, जी संकल्पना आम्ही मांडलेली आहे. यंदाची भीम जयंती ही नाते जोडणारी, महापुरुषांच्या विचारांची आणि महाराष्ट्राच्या प्रगती प्रगतीची. ज्या महापुरुषांनी सामाजिक न्यायाची लढाई लढताना कुठलाही जात पात धर्म भेद वंश पाळला नाही, त्यांनी तळागाळातील सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय मिळवून दिलेला आहे. मग आपण या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त जो काही जागर घालायचा आहे त्या जागरसाठी त्यांच्या विचारांना जागर जागर घालायचा आहे, त्यासाठी आम्ही आज हा पूर्वसंध्या महोत्सव साजरा केला होता. शिव फुले शाहू आंबेडकर यांची जी विचारधारा ही पूर्णपणे देशाला प्रगत करणारी आहे, परंतु आज जे आपल्या राज्यात चालू आहे किंवा महा देशभर चालू आहे की महापुरुषांना जातीच्या नावावर तोडण्याचं राजकारण सुरू आहे, या ज्या देशामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं सुरू आहे, तर स्वतःच्या स्वार्थासाठी हे सगळं सुरू आहे. पण आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक संदेश जनतेला देत आहोत की मुद्दा हा रोजगार, मुद्दा हा शिक्षण, मुद्दा हा आरोग्य असला पाहिजे, जात धर्म नसला पाहिजे. म्हणून हा जो काही आम्ही आज पूर्वसंध्या महोत्सव आयोजित केला होता, या पूर्वसंध्या महोत्सवाच्या निमित्ताने लोकहितकारणी सभेने शिक्षक, विद्यार्थी, पोलीस, कामगार, आदिवासी, कष्टकरी या सर्वांसाठी शेतकरी जे काही कार्य केलेलं आहे त्या कार्याची ओळख म्हणून आम्ही आज त्याचे एक चित्रफीत दाखवली होती, जेणेकरून जे कोणी समाजामध्ये अन्यायग्रस्त आहेत, पीडित आहेत, त्यांना आम्ही न्याय देऊ शकू.
आपली संघटना कोणत्या राजकीय विचाराने प्रेरित आहे का, म्हणजे कोणत्या राजकीय पक्षाशी संलग्न आहे का?
मी आता सांगितलं की आमची जी संघटना आहे ती महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित आहे आणि ते महापुरुषांच्या विचारांचं कार्य आम्ही सदैव तेवत ठेवू. कुठल्याही राजकीय पक्षांचा आमचा काही संबंध नाही, कोणीही राजकीय पुढारी आमच्याशी संबंध ठेवत नाही, आमचा संबंध फक्त भारतीय संविधानाशी आहे.
ओके, ठीक आहे. अं, पगार साहेब, आपण काय बोलणार?
अ, सर्वप्रथम तर जय भीम. मी एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त कामोठेकरांना मी शुभेच्छा देतो. आम्ही एक संकल्प केलेला की जसं इंगळे साहेब आज समाजामध्ये काम करतात की आम्ही ही विचारधारा ॲक्च्युली लोकांच्या कामापासून करतो. लोकांना ॲक्च्युली रोजगार किंवा हेल्थ काय प्रॉब्लेम असेल किंवा अशा काय छोट्या मोठ्या लोकांच्या ज्या समस्या असतात त्या आम्ही पूर्ण करतो आणि त्यातच आम्ही समाधान बाळगतो.
या व्यतिरिक्त आपण सामाजिक क्षेत्रात काय काय काम करता जनतेच्या हितासाठी? म्हणजे
जसं की मी फा- सांगितलं की आता पंचवीस जणांचे आम्ही स्कॉलरशिप देतो. जे सिंगल पॅरेंट्स आहे त्या मुलींना आम्ही पंचवीस अ, मुलींना स्कॉलरशिप देतो.
हं.
काही कॅन्सर पेशंट आहे, आपण आपला सी एस आर आहे त्या माध्यमातून कॅन्सर पेशंटला पण आपण मदत करतो. परत आपण हेल्थ विषयी म्हणजे केम झालं, नायर झालं आणि जे जे झालं तिथं काय मेडिसिनची गरज लागली तर आपण ते पुरवण्याचा प्रयत्न करत असतो सर.
आपण स- सर, आपण एक वकील आहात, आपण सांगितलं तर खूप गरजू लोकांना किंवा काही लोकांना कायदेशीर मदत लागते, असं आपल्यातर्फे काय निशुल्क मदत करू शकतो करता का म्हणजे?
आम्ही तेच करत आहोत. तीस वर्षापासून आदिवासी महिला तिची जमीन बिगर आदिवासींनी कब्जा केली होती, ती ती जमिनीसाठी आम्ही निशुल्क सेवा पुरवली आणि आज त्या त्या मातेला आम्ही जमीन मिळवून दिली. बिगर आदिवासींनी जर कब्जा करून त्याच्यावर कंटेनर बांधलं होतं, आज ती शंभर कोटी जमीन आम्ही तिला मिळवून दिलेली आहे. त्याचबरोबर शिक्षकांचं आम्ही निशुल्क काम करतो. त्याचबरोबर जे शेतकरी आहेत, जे एस डब्ल्यू जी कंपनी आहे साळावची, ते पीडित आहेत, त्यांच्यासाठी आम्ही निशुल्क सेवा केली. तसंच कामगार आहेत आमच्याकडे, आमचे कामगार हितकारी सभाचे कामगार युनियन पण आहे, एम जे पीचे काही कामगार आहेत आमच्याकडे, त्यानंतर महाराष्ट्र जीवन त्याच्यानंतर ए पी एम सीचे आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेचे आहेत. या सर्व कामगारांसाठी आम्ही लढा उभारतोय आणि तो न्यायालयीन आणि जमिनीचा लढा उभारतोय आम्ही.
ओके, ठीक आहे. खूप छान माहिती दिली. फोर के चॅनलच्या दर्शकांना जर कोणाला काही मदत लागली तर ॲडव्होकेट साहेबांशी आपण भेटून त्यांच्याशी चर्चा करू शकता.
आपण भेटून त्यांच्याशी चर्चा करू शकता.
मी गौरव जागेदार, फोर के चॅनलतर्फे कामोठे येथून.
मी गौरव जागेदार, फोर के चॅनलतर्फे कामोठे येथून. धन्यवाद.
धन्यवाद.